आज म आता बणारी छू गणपती बाप्पा कन चढाय सारू केळा कंती मोदक। vandana cooking blog माई તમારું खूप खूप मने कंती स्वागत છે आणि मग केळा कंती मोदक कुकाई बणारी छू ई तम पूर्ण व्हिडिओ देखो, तुम्ही माहिती पड जावचं। जर आपण हातेती मोदकेन कळी न पाडता रही आणि म न हात लगाता मोदकेन कळी पाडेवाळ छू आणि मग कुकाई कळी पाडेवाळ छू ई तम पूर्ण व्हिडिओ देखो, तुम्ही माहिती पड जावचं। आता मग तीन केळा लिधी छू आणि एक केळाना मग छोली दिचू आणि दी केळान मग साईडेन मेल दिनी छू। ये दी केळा ती आपण आबच गरज छेचा। आपण जर आंगडाच केळा जर छोलन मेल दे तो आपण केळा खूप जल्दी काळे पड जावचं, कारण आपण दी केळान जना गरज जना ओन छोलन ताणी ओन बारीक करेरचं। आता मग एक केळा छोलना की आणि ओन जे आपण मॅगी खावाचा वो चमचा ती बारीक दाबली ती आब एमाई आपण नाकेरचं आध कचोळी टोपरो आणि आध कचोळी एमाई नाकेरचं साखऱ्या। ध्यानेम रकाडो, आता आपण टोपरो एकदम बारीक चावचं। जर तमारकन मोटो टोपरो येतो तम एकणा ओन मिक्सरे माहिती एक हलकोसो राऊंड मारून बारीक करलो। आता मग ग्यारह मोदक बना छू, और मापेनुसार मग आता कचोळी ती माप लीधी छू। कचोळी ती माप जर लेन आपण मोदक बनाय तो आपण मोदक एकदम परफेक्ट वच। आता आपण मिश्रण तयार वेगोचं। आब ओन आपण घी माईन भुंजेरचं। आता मग एक चमचा घी नाकीचू आणि एक चमचा घी नाकेजेर नंतर ओमाई मग दी ते तीन मलुका नाकीचू आणि जे काही आपण आता टोपरे कंती केळा कंती मिश्रण तयार केली ती ओन आपण एकदम बारीक गॅस करन ताणी भुंजेरचं। ध्यानेम रकाडो, आता आपण बारीक गॅस करन भुंजेरचं, कारण एमाई बारीक टोपरो रच आणि आपण फुल गॅस जर भुंजे तो आपण टोपरो टोपरो बळजावचं। वर येते आपण ध्यान रकाडन ताणी आता बारीक गॅस पर खमकदार भुंजेरचं एकदम खेरो धरत। आता आपण मिश्रण एकदम खेरो धरत आणि खमकदार भुंजागोचं। आब वन आपण थंडो करे सारू एके प्लेट में पूर्ण वचा नाकेरचं। वर नंतर आपण कन आता दी केळा शिल्लक रेगे ते वर सदा आपण तयारी करेरचं। तम केळा कंती कनाई मोदक बनाय काही मन नक्कीच कमेंट करन को। घरे माई गणपती बाप्पा शेरेच भेटोच आणि से एक प्रकारे मोदक बनावचं, पण मग आता एकदम सोपा आणि साधा सिंपल तरीके ती बनारी छू। येन काही आपण जास्त वेळ लागेनी, आपण किचन सदा घाण वेनी आणि खूप कमी टाइमे माई आपण ना केळा कंती मोदक बनायचं। आता मग तम पेले कंती लास्ट लोगो पूर्ण व्हिडिओ देखो। आता चार ते पाच चमचा घी माई आपण केळा कंती मोदक बनायवाळचा आणि ये मोदकेनं कतरी वेळ लागीच बनायनं ऊ सदा तमेन मग कुचू, तम पूर्ण व्हिडिओ देखो। अब आपण आता दोई केळा छोली दी आणि ओन सदा एकदम चमचा ती बारीक करना कीचू। अब आपण एमाई नाकेरचं आत कचोळी साखऱ्या। आता मग से वाते कचोळी मापेनुसार लिधीचू। जत्रा मग पेले वणा टोपरो लिधी ती कचोळी माई ओतराज मग अब साखऱ्या सदा लिधीचू। ये केळान सदा आपण पूर्ण साखरा माई मिक्स करना केरचं आणि जताणू आपण मिक्स करेचं आपण साखऱ्या पूर्ण केळा माई बा गळेन चावचं। अब मग ओच कढाईन लेली आणि ओमाई मग दी चमचा घी नाकीचू। चमचा आपण पोहा खायरोच आणि आता आपण आध कचोळी अब रवा भुंजेरचं। रवा आपण अतरा खमकदार भुंजेरचं की आपण शेजार घरेर बाईनं वास जायन चावचं आणि आपण आन विचारेन चावच, बाई आज तू रवा शिरा भुंजरीची काय, अतरा खमकदार आपण रवा भुंजेरचं।
ये रवा माई सदा म जास्त घीयेर वापर किदी कोनी छू। आपण आता तीन ते चार चमचा माई आपण पूर्ण मोदक तयार वेजावाळो छ। रवा म कलाई माई नाकी जना तमेन धोळो दिखाय तो आणि आबा आपण चार मिनिटं एगेच रवा भुंजन ताणी आणि रवा आपण एकदम खेरो दरद भुंजागोच आणि आबोन थंडो करे सारू म एक एक कटोराम काढलेवाळ छू। आता मग जास्त सामान ओलाई कोनी छू, एकच कढाई माई शे वाते बणारी छू, कारण आपण कढाई लार काहीच चिपकरो कोणीच बळरो कोणीच वर येती मग आता सोपा पद्धतीती बणारी छू। आता कढाईन धोल दी आणि ओमाई सुद्धा मग एक चमचा घी नाकीचू आणि ओमाई नाकीचू मग काजू बदाम आणि पिस्ता बारीक बारीक करन ताणी येन आपण घी माई आचमाली भुंजलेरचं। वर नंतर आपण काही आता मिश्रण तयार केली ती ऊ मिश्रण नाकन ताणी आपण एक मिनिट पूर्ण घी माई भुंजेरचं। जे काही तुम्ही गुटली दिकारीचं वो गुटली आपण एकदम आब घी माई गळ जावचं। ओरे नंतर एमाई नाकेरचं रवा, जे काही आपण रवा भुंजन तयार केली ती ऊ नाक देरो आणि आपण आब एक वेळा माई दोन मिनिटं रवानं कडची ती हेटूपर चलायचं। ओरे नंतर आता मग आधे मिनिटे सारू सॉरी ओरे नंतर मग आता आधो कचोळी दूध नाकीचू। आता काही आपण पाणीरो वापर कोणी किदीचू, मग दुधेरोज वापर किदीचू आणि दुधेती जर रवारो शिरा भुंजे तो एकदम नरमोगार रुये सारखो वेजावच आणि ये माई केळाचं कचोळी माई केसर मग रकाळ नाकीचू आपण नंतर मोदकेन सजावट करे सारू। आपण आता दूध नाकन ताणी आचमाली हाला नाकी आणि ओन आधे मिनिटे सारू मग थाळी ढाक नाकी। ओरे नंतर मग आता खमकदार आहे सारू आधो चमचा इलायची पावडर नाकीचू आणि से हेट ऊपर करन मिक्स कर नाकी इलायची पावडरेनं। अब ही शेऱ्यांग जे आपण टोपरे कंती मिश्रण बनाई ती वो आपण एकदम थंडोगार वेगोच। अब आपण वरी बारकी बारकी गोळी करन ताणी वन साइडेन मेल देस। आता आपण रवा कलाई मायरो एकदम नरमो गार वेगोच। अब वन आपण दशेक हातेलार घी लगान ताणी आचमाली वन वसळलेरच। ही मोदक जसो काही आपण चावळेर आटे ती बनावाचा सेम वसोच छ, पण आतरा छ की चावळेर जागे पर मग रवा लीधीचू। आप तमेन तो मालमच छ, जर आपण हातेती मोदकेर कळी न पाडता रही तो ई खाचा आपण रेडीमेड दस ते पंधरा रुपयान कुणशी बी दुकाने पर मळ जावचं। एक खाच्यानं मग आंगळी ती माहिती घी लगा नाकी, कारण छनी ओमाई आपण रवा न चिपकेन चावच कारण आंगळी ती घी लगा नाकीचू आणि वर माहिती मग एक बदामेरो टकडा आणि एक पिस्तारो टकडा नाक दिनीचू આપણે मोदकेन सजावट करे सारू। ओरे नंतर आपण दशको रवा लेरचं आणि ये साक्यामाई भरेरचं आणि वन आंगळी ती चारी वडी फेरन ताणी माई जागा करेरचं। माई जर जागा काही किदे तो आपण काही जे मिश्रण वेतो टोपरेरो ऊ टोपरेरो मिश्रण एमाई भरेरचं आणि आपण मोदक अत्रा सुंदर निकळो बनताणी तुटो कोणी आणि फाटो कोणी अत्रा आचो निकळोच, कारण एमाई आपण रवा माई केळा नाके जेती खूप नरमोगार शिरा भुंजा गोतो जेती वो फाटरे ते कोणी आणि तुटरे ते कोणी असो वाटरो तो की मग खवारच पेढा बनाई, पण ये मोदक छ केळा कंती बनाताणी आणि येनं बनायनं मन दस ते पंधरा मिनिटं लागोच। अत्रा सोपा पद्धतीती तमार मुंड्याक मग केळा कंती मोदके recipe बनायचू। तम एकणा घरे माई नक्कीच बनाव आणि बाल गोपालेर हाते पर प्रसाद करन ताणी नक्कीच वाटो।
आता आपण शे मोदक मग प्लेटेमाई सजा नाकीचू. आप आपण कचोळीमाई जे काही केसर उरगो तो ऊ केसर आपण उपरती लगान सजावट करेचं आणि केसरेती मोदकेर आजी डबल चव आवच. आणि एर नंतर तो एपऱ्या तम जरा जरा घी नाकन बी काही खादे तरी चवदार लागच. ये व्हिडिओ न मार नवीन भाई बहन कोई देख रहे तो लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब कोणी किदे तो सबस्क्राईब नक्कीच कर लो. आणि तमेन वाटरेच काही ये केळा कंती मोदक बनेच काही, ये असे वाटरेच की खवा कंती मोदक बनेच आणि अतरा सुंदर दिखारे ते.